Ambernathमध्ये महिलेची हत्या करणाऱ्याला शिवाजीनगर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. राहुल भिंगारकर असं त्याचं नाव असून आर्थिक वादातून त्यानं महिलेची हत्या केल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे यांनी दिली आहे. Ambernath पूर्वेतील उड्डाणपुलाच्या बाजूला भीमनगरकडे उतरणाऱ्या पायऱ्यांवर सीमा कांबळे नावाच्या महिलेची आज दुपारच्या सुमारास चाकून भोसकून हत्या करण्यात आली होती. ही हत्या राहुल भिंगारकर या तरुणानं केल्याची बाब पोलिसांच्या तपासात समोर आली आहे. पोलिसांनी राहुल याला ताब्यात घेतलं असून त्याच्या अटकेची कायदेशीर प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. त्याला उद्या न्यायालयासमोर हजर केलं जाणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सीमा कांबळे या बेचाळीस वर्षीय मृत महिलेसोबत राहुल याचे आर्थिक देवाणघेवाणीचे संबंध होते आणि त्यातूनच त्यांनी ही हत्या केल्याची माहिती Ambernath सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे यांनी दिली आहे.
अ, आज शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, एक खुनाची घटना घडलेली आहे. त्यामध्ये अ, सीमा कांबळे वय बेचाळीस वर्ष अ, या महिलेची हत्या झालेली आहे. या हत्येचं प्रायमा फशी प्राथमिक दर्शा अ, जे रिझन आहे ते आर्थिक व्यवहारातून झालेले हे हत्या आहे. अ, आरोपीने महिलेकडनं काही पैसे घेतलेले होते. त्या पैशाचा अ, वापस करण्याचा तगादा लावल्यामुळे आणि ते पैसे वेळेवर न दिल्यामुळे दोघांमध्ये वाद निर्माण झाले होते. त्यातून ही हत्या झाल्याची प्रथमदर्शनी माहिती आहे. यामध्ये आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि अटकेची आणि एफ आय आर दाखल करण्याची कारवाई चालू आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.